मेदिनी निशाचर हो निशाचर निशाचरी, वो मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरव भूत प्रेत भुई उदर भयंकर, हो चित्त चित्त जोगिनी जमाती तिरी आई है. किलकी किलकी काय कुतूहल करती काली, टमक टमक डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूसे शिव सो समाज बाजू कहा चली, काहू में शिव नरेश भृकुटी चढ़ाई है, काहू में शिव नरेश भृकुटी चढ़ाई है.
केवल गिरावते फिरावते दिसानली, ऐसे बराबर ने सभी गई लपकी. गौरा गणपति आप औरन को देता था, अपनी ही बात सब मारी गई लपकी. वीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई गई, सिद्धि की सिधाई गई, रही बात रब की. काशियों की कला गई, मथुरा मसीत गई. शिवाजी न होते तो सुना तो होती सबकी, सुना तो होती सबकी, सुना तो होती सबकी.
पुरम कमल कमधूज है कदम फूल, गौड़ है गुलाब राणा केतकी विराज है. पांडुरी पवार जूही सोहत है चंदावत, सरस बुंदेला सब समेली साथ बाज है. भूषण बनत मुचकंद बुड़ दुचर है, पदेले बसंत सब कुसुम समाज है. नई रस ऐथन को बैठन सकत है, अली औरंगजेब चंपा शिवराज है, चंपा शिवराज है, चंपा शिवराज है.
जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! पार्वती पते हर हर महादेव! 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 माता की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू राष्ट्र की जय!
सायंकाळी 7:30 ते 9 सांस्कृतिक कार्यक्रम. शनिवार ते 16 एप्रिल या दिवशी सकाळी 10 ते 4 आधार कार्ड नोंदणी शिबिरचं आयोजन करण्यात, नंबर बदलायचा असेल, असे विविध असं या आधार कार्ड नोंदणीमध्ये आपण बदल करू शकता, याचाही आपण अवश्य लाभ घ्यायचा आहे.
चैत्र नवरात्र निमित्त आणि गुढीपाडव्याच्या निमित्त सर्व भाविकांना कार्यक्रम होईल. 4 ते 5:30 हरिपाठ होईल. त्याचप्रमाणे
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की
सन्माननीय श्री सुरेश बिल्लारे, शहर प्रमुख, शिवसेना. समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदमय जावो हीच आई तुळजाभवानी संध्याकाळी 7:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संध्याकाळी 7:30 ते 9. नाद वेणू बासरी आपण लवकर जरा चालू करा, कारण वरती एक आमचा कार्यक्रम आहे. आज जे काय होईल ते लवकर करा. Hello, hello.
संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
आई भवानीच्या आणि मासाहेबांच्या पुण्यप्राप्ती आशीर्वादाने स्वराज्याची पहिली लढाई आम्ही जीवाची बाजी लावून जिंकलो. तुमच्या सर्व वीरांचा गौरव करावा तितका कमीच आहे. आई भवानी, आजपर्यंत या महाराष्ट्राची धुरा आम्ही सांभाळली. याच्या पुढे तुझा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि या रयतेच्या पाठीशी ठेव, ही तुझ्या चरणी प्रार्थना. हर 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 हर.
क्षणाला मला वाटतं दरवर्षीप्रमाणे आपला कट्टा संस्था आणि अनेक अशा सेवाभावी संस्था आहेत जे एकत्र मिळून गेली सातत्याने 7 वर्ष ही शोभायात्रा आयोजित करत आहेत. सिद्धिविनायक मंदिर सेक्टर 10पासून ते भवानी माते मंदिरच्या ह्याच्यामध्ये ती सांगता होते. खरं सांगायचं तर मराठी वर्षाचं हे जे काही संस्कृती आहे ही जपावी म्हणून आणि त्याचा वारसा प्रत्येकाने पुढे चालू ठेवावा, ह्याचा आदर्शवत काहीतरी असावं, तर त्याच्यासाठी ही शोभायात्रा काढली जाते. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आदर्श आपण घेतो आणि शिवाजी महाराजांनी स्वतः एक शक चालू केला, शालिवाहन शक जेव्हा त्या काळामध्ये जेव्हा सुरू झाला आणि आता तसाच छत्रपती शिवाजी महाराज हा एक वेगळा योग आहे. यावर्षी देखील 350वा राज्याभिषेक आपण साजरा करतो आणि त्याच्यामध्ये हा नववर्षाचा पाडवा देखील आलेला आहे. मला वाटतं प्रत्येकाने ह्या संस्कृतीचा एक बोध घेण्यासारखं आहे आणि या संस्कृतीमधनं एक प्रगल्भतेकडे होत चालणारी वाटचाल आहे. या संस्कृतीने बरंच काही दिलेलं आहे, भारतवर्षाने बरंच काही दिलेलं आहे, बरेच सण दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने भारताच्या नवीन वर्षाची, महाराष्ट्राच्या नवीन वर्षाची आजपासून सुरुवात होते. मी या निमित्ताने सगळ्या देवी भक्तांना आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करेन आणि येणारं पुढचं वर्ष हे सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच मी तिच्या चरणी प्रार्थना करेन.
आज गुढीपाडवा आहे. या निमित्ताने रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने आणि आमचे कार्यसम्राट अध्यक्ष श्री कमलाकरदादा कदम यांच्या वतीने सर्व देवी भक्तांना आपल्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. याच पद्धतीने इथे जी शोभायात्रा येते आपले कोणते आपले ते रुद्र आपला कट्टा म्हणून यांचा ग्रुप येतो आणि तिथे इथे पूर्वीचे जे खेळ होते किंवा तलवारबाजी वगैरे होते याचं ते लोक प्रात्यक्षिक करतात. त्यांचं पण देखील आम्ही आमच्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. तसंच ते प्रत्येक वेळेला आपल्याकडे ते येऊन प्रात्यक्षिकं करतात, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. बाकी पुनश्च एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आज रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी आज गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्रोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या नवरात्रोत्सवाच्या दरम्यान इथे विविध कार्यक्रमांचं 9 दिवस आयोजन करण्यात आलेलं आहे. आज इथे हा कार्यक्रम आयोजित ऐरोली या ठिकाणी होत असताना नवी मुंबईसह इथल्या सर्व आसपासच्या परिसरातले खूप मोठ्या संख्येने भाविक येत असतात देवीच्या दर्शनासाठी. आज तुळजाभवानीचं एक प्रतिरूप म्हणून या संस्थेकडे पाहिलं जातं आहे आणि आज विविध कार्यक्रम, आरोग्यविषयक असो, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी 9 दिवस पार पडणार आहेत. या संस्थेचे माननीय अध्यक्ष कमलाकरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली या संघाची आज खूप चांगल्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे आणि आजच्या या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपला कट्टाच्या माध्यमातून पंकज भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज इथे जी ऐरोलीमध्ये सिद्धिविनायक मंदिर सेक्टर 10 ते इथे आज सांगता झाली तुळजाभवानी माता मंदिर ऐरोली येथे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी इथे प्रात्यक्षिकं सादर केली आणि आज खरोखर शिवकालीन वारसा खऱ्या अर्थानं जपण्याचं काम ह्या संस्थेच्या आणि ह्या संस्थेसारख्या इतर संस्थांच्या माध्यमातून नवी मुंबईत आज केलं जात आहे. तर या ठिकाणी नवी मुंबईतील सर्व शिवप्रेमी बांधव आणि सर्वच मराठी भाषिकांना आजच्या या नवीन गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आमचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाच्या वतीने आम्ही इथे सर्व या भक्तांचे, देवी भक्तांचे स्वागत करतो आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. ही आम्ही अभिमान समजतो की महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता मंदिरामध्ये ही भव्य यात्रेचं समारोप झालेला आहे आणि येथील सर्व रहिवाशांचं आणि सर्वांचं इथे आम्ही स्वागत केलेलं आहे. धन्यवाद.